चला तर मग आपण एकत्र मिळून Candidiasis बबारे जाणून घेऊया. Candidiasis हा एक बुरशीजन्य संसर्ग आहे, जो कॅन्डिडा ब्रेक या बुरशीमुळे होतो. ही बुरशी आपल्या त्वचेवर, तोंडात, घशात आणि जननेंद्रियावर आढळते. जेव्हा ही बुरशी जास्त प्रमाणात वाढते तेव्हा संसर्ग होऊ शकतो, जसे की OralThrush, तोंडात किंवा घशात पांढरे चट्टे येणे, योनिमार्गाच्या Candidiasis, ज्याला सामान्यतः यीस्ट संसर्ग म्हणतात, त्वचेच्या Candidiasis, जो त्वचेवर परिणाम करतो, विशेषतः हाताखालील सारख्या ओल्या जागी. इन्व्हेसिव्ह Candidiasis हा एक गंभीर प्रकार आहे, जो रक्ताद्वारे शरीरात पसरतो आणि अंतर्गत अवयवांना प्रभावित करतो. पण हा संसर्ग नेमका का होतो? असंतुलित सूक्ष्मजीवसृष्टी, संप्रेरकांमधील बदल, गरम आणि वातावरण आणि कमी रोगप्रतिकारक शक्ती. याची लक्षणे म्हणजे खाज सुटणे, जळजळ होणे, पांढरे चट्टे येणे, त्वचा लाल होणे आणि सुजणे आणि स्त्राव होणे. याचे कोणते घटक आपल्याला संसर्गाचा धोका वाढवतात? मधुमेह, कमी रोगप्रतिकारक शक्ती आणि अँटीबायोटिक्सचा वापर. स्वच्छतेची काळजी घ्या, संतुलित आहार घ्या, मोकळे कपडे घाला आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. निरोगी राहा आणि बुरशीपासून दूर राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.